Subscribe to my channel Dhule Express News. Subscribe now, press the bell icon and never update from Dhule Express News.
12 table कॅफेचे दामिनीने 12 वाजविले. शहराच्या देवपूर विभागातील उच्चभ्रू असलेल्या वाडीभोकर रस्त्यावरील 12 टेबल कॅफेवर आज दामिनी पथकाने छापा टाकून आपल्याच रंगात रंगलेल्या तरुण तरुणींचा रंगाचा बेरंग केला. 12 टेबलमध्ये दामिनीने संशयित तरुण तरुणीसह कॅफे मालकाचे 12 वाजविले. दामिनीच्या कारवाईने कॅफे मालकासह सापडलेल्या तरुण तरुणींना चांगलाच घाम फुटला होता. या कारवाईमुळे परिसरातील रहिवाशांसह धुळेकरांनीही समाधान व्यक्त केले आहे. कारवाईत सातत्य ठेवले तर असे उद्योग करायला कोणी धजावणार नाही, अशी प्रतिक्रिया या ठिकाणी घटनास्थळी नागरिकांमध्ये व्यक्त होत होत्या. देवपूर विभागातील वाडीभोकर रस्त्यावरील पेट्रोल पंपाजवळ असलेल्या सिंधू त्र्यंबक अपार्टमेंट मधील तळमजल्यावर 12 टेबल नावाचे कॅफे असून या ठिकाणी कॅफेमध्ये वेगळाच उद्योग चालत असल्याची तक्रार स्थानिकांच्या असल्याने या तक्रारीची दखल आज दामिनी पथकाने कॅफेवर कडाडली. दुपारी 12 वाजेच्या सुमारास दामिनीच्या पथकाने कॅफेवर धाड टाकल्याने आपल्याच विश्वात रममाण असणाऱ्या जोडप्यांना पळता भुई थोडी झाली. मात्र दामिनीने घेरल्याने त्यांना शरणागतीशिवाय पर्याय उरला नाही. त्यामुळे कारवाईत सापडलेल्या तरुण तरुणींना तोंड लपवण्याशिवाय गत्यंतर उरले नाही. रुमाल, स्कार्फ बांधून तरुण तरुणींनी आपले ओळख लपविण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या या कृत्यातूनच ते कोणत्या कामासाठी कॅफेमध्ये आले होते हे दिसून आले. दामिनी पथकाने या तरुण तरुणींना ताब्यात घेतले असून पश्चिम पोलिसांच्या स्वाधीन पुढील कारवाईसाठी केले आहे. तसेच कॅफे मालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्याचे कारवाईचे काम उशिरापर्यंत सुरू होते. दामिनीने केलेल्या या कारवाईमुळे शहरात प्रचंड खळबळ उडाली असून त्याचबरोबर असे उद्योग करणाऱ्या व्यावसायिकांचे धाबेही दणाणले आहे. निवांतपणा शोधणाऱ्यांची अडचण अधिकच वाढली आहे. दामिनी पथकाच्या LCP Manisha Gaikwad, Meghvani Pawar, Rama वाघ यांनी या सदर कारवाईत अथक परिश्रम घेतले.
अधीक्षक साहेब यांनी नागरिकांना, वयोवृद्ध, महिला, तरुण मुलांना त्वरित चांगल्या कामाकरता मदत मिळावी, अनुचित प्रकारांना आळा बसावा, समाजात जनजागृती होऊन काही गैरप्रकार होणार नाहीत म्हणून सतत जिल्ह्याचे शहरात तसेच हद्दीत सतत गस्तीवर राहण्याकरता आपल्या दामिनी पथक म्हणून स्थापन करण्यात आले. त्यानुसार दामिनी पथक हे रात्रंदिवस सतत गस्तीवर असते. दिनांक 24/8/2019 रोजी असेच दामिनी पथक हे गस्त करत असताना वाडीभोकर रोडवरील कॅफे ट्वेल टेबल कॅफेवर काही कॉलेजियन मुले मुली गैरप्रकार करीत असतानाचे बाहेरून दामिनी पथकाच्या लक्षात आले. त्यानुसार दामिनी पथकाने त्या ठिकाणी जाऊन पाहिले असता दामिनी पथकाची खात्री झाली. त्यावरून तेथे छापा टाकल्यावर पाच मुले व पाच मुली हे गैरप्रकार करताना आढळले. त्यांना पोलीस स्टेशनला आणण्यात आले आहे. त्यांना आम्ही योग्य ती समज देऊन त्यांच्या आईवडिलांच्या, नातेवाईकांच्या ताब्यात देण्याची आमची प्रक्रिया चालू आहे. तरी पण याच्यानुसार इतरांनी याचा बोध घ्यावा, इतरांनी असा गैरप्रकार करू नये म्हणून सर्व तमाम कॉलेजियन मुलं मुली किंवा कॉलेजच्या व्यतिरिक्त मुलं मुली असतील, कॉलेजमध्ये जाणारे न जाणारे यांनाही याद्वारे आवाहन करण्यात येते की अशा सार्वजनिक ठिकाणी असे काही गैरकृत्य करू नका. केल्यास दामिनी पथकाच्या कारवाईला किंवा पोलिसांच्या कारवाईला आपल्याला सामोरं जावे लागेल. त्यानंतरच कॅफे चालक हे त्यांच्या थोड्याशा फायद्यासाठी कॉलेजियन मुलं मुली, विद्यार्थी किंवा आणि कोणी कपल असतील यांना आश्रय देतं, त्यांना बसायला, बऱ्याच वेळ बसायला जागा देतात आणि त्याच्यामुळे असे गैरप्रकार होतात. त्यांच्यावरही आम्ही जास्तीत जास्त कडक कारवाई करणार आहोत. त्यानुसार या कॅफे मालकावर सुद्धा मी जास्तीत जास्त कडक कारवाई करणार आमच्या अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाने करणार आहोत. याची सर्व नागरिकांनी जाण घ्यावी आणि आपल्या सर्व अपत्यांना, मुलांना, आया बहिणींना समजावून सांगावं, जेणेकरून असे चुकीचे प्रकार घडणार नाहीत.
Subscribe to my channel Dhule Express News. Subscribe now, press the bell icon and never update.